लोकांना करता येणार ड्रोनने प्रवास. नितीन गडकरींनी दाखवलं आणखी एक स्वप्न. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. देशाला उत्कृष्ट महामार्ग आणि द्रुतगती मार्ग देणारे केंद्रीय मंत्री nitingadkari यांनी आता जनतेला नवे स्वप्न दाखवले आहे. ते म्हणतात की भविष्यात लोक ड्रोनमधून प्रवास करताना दिसतील. ड्रोन क्षेत्राचे भविष्य अतिशय उज्ज्वल असल्याचे त्यांनी वर्णन केले आहे. तसेच बायो एव्हिएशन फ्युएल देखील लवकरच बाजारात येऊ शकते. एका ड्रोनने चार जण प्रवास करू शकतील. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार nitingadkari म्हणाले की आगामी काळात ड्रोन खूप विकसित होतील. ड्रोनच्या माध्यमातून शहरातून विमानतळापर्यंत चार जणांचा प्रवास करता येणार आहे. ए ए आर हिंदमारच्या विमान देखभाल दुरुस्ती आणि ओव्हरहॉल डेपोचे उद्घाटन करण्यासाठी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री गडकरी मिहान सेज येथे आले होते. तुटलेल्या तांदळापासून बायो एव्हिएशन इंधन बनवण्याचा प्रयोग केला जात आहे. येथे त्यांनी त्यांच्या साखर कारखान्यात जैव विमान इंधनावर सुरू असलेल्या प्रयोगाविषयी सांगितले. ते म्हणाले की आम्ही तुटलेल्या तांदळापासून बायो एव्हिएशन इंधन बनवण्याचा विचार करत आहोत. ही शेतकऱ्यांची मोठी समस्या आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यास विमान उद्योगालाच नव्हे तर शेतकऱ्यांनाही मोठा फायदा होणार आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत ए टी एफमध्ये बायो एव्हिएशन इंधन अनिवार्य मिसळण्यावर त्यांनी भर दिला. भाताच्या पेंढ्यांपासून इथेनॉल तयार करण्याच्या इंडियन ऑइलच्या प्रयत्नांचेही त्यांनी कौतुक केले. ड्रोन मेंटेनन्स सेक्टर झपाट्याने विकसित होईल. nitingadkari यांनी एम आर ओ क्षेत्राचा विकास झपाट्याने होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. ड्रोन देखभाल क्षेत्राचाही वेगाने विकास होईल असे ते म्हणाले. त्यांनी याला भविष्यातील वाहत भविष्यातील वाहतूक व्यवस्था म्हटले. रिलायन्स आणि French company Dassault Dassault Reliance Aviation Limited यांच्यातील संयुक्त उपक्रम योग्य दिशेने प्रगती करत असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या राफेल लढाऊ विमाने लवकरच नागपुरात तयार होतील अशी अपेक्षा आहे. पेट्रोल आणि डिझेल संपुष्टात आणण्याच्या चालू असलेल्या मोहिमेवर पुन्हा जोर देऊन ते म्हणाले की हरित ऊर्जेला प्रोत्साहन देऊनच आपण कच्च्या तेलाच्या आयातीवरील अवलंबित्व दूर करू शकू. भारत छोडो आंदोलनाच्या बरोबरची मोहीम असे त्यांनी वर्णन केले. तसेच केरळमध्ये अनेक ग्रीनफील्ड महामार्ग बांधण्याची घोषणा केली. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.